नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी हॉटेलमध्ये किंवा धाब्यामध्ये मिळतं अगदी तसंच रिच फ्लेवर असलेलं मटर पनीर कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर मटर पनीर बनवताना काय होतं, पाणी वेगळं आणि ग्रेव्ही वेगळी होती, त्याच्यामुळे त्याला चव लागत नाही. तर तसं होऊ नये म्हणून याच्यामध्ये काही टिप्ससुद्धा सांगितलेल्या आहेत. चला तर मग वेळ न घालवता हे मटर पनीर कसे बनवायचे ते पाहूयात. तर मटर पनीर बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो इतके पनीर घेतलेले आहे आणि इथं मी फ्रोझन मटर वापरलेत, ते पाण्यामध्ये टाकून भिजत ठेवायचे. तुम्ही साधे मटरसुद्धा वापरू शकता. पाच ते सात काजू पाण्यामध्ये भिजत ठेवलेत आणि दोन टोमॅटो चिरून घेतले, त्याची आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण ह्या पनीरचे मध्यम आकाराचे तुकडे करून त्याला डीप फ्राय करून घेऊया. मटर पनीर बनवताना पनीरचे तुकडे असे मीडियम बनवते, खूप मोठे पण पनीरचे तुकडे बनवायचे नाहीत, नाहीतर भाजीमध्ये हलवताना ते तुटू शकतात आणि त्याचा चुरा होऊ शकतो. तर बऱ्याचदा होतं काय, जेव्हा आपण पनीर भाजीसाठी तळून घेतो तर ते कढईला चिकटतं किंवा तुटतं. तर ते कशामुळे होतं, आपलं तेल व्यवस्थित गरम झालं नाही त्याच्यामुळे. तर पनीर कधी पण पनीर तळताना तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतरच त्याच्यामध्ये पनीरचे तुकडे टाकायच्यात. त्याच्यामुळे पनीरचे तुकडे कढईला चिकटत नाहीत आणि छान असं आपलं पनीर तळून तयार होतं. तुम्ही बघू शकता, आता हे पनीर मी चाळणीमध्ये काढून घेते आणि राहिलेलं पण पनीर अशाच प्रकारे तळून घेते. मटर पनीर बनवताना नेहमी पनीर आपण तळूनच वापरायचं, त्याच्यामुळे भाजीला असा रिच असा फ्लेवर येतो आणि चवही खूप छान लागते. जर कच्चं पनीर वापरलं तर मटर पनीरला एवढी छान चव लागत नाही. तर नेहमी मटर पनीर बनवताना पनीर आपण फ्राय करूनच घ्यायचे, तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता. तर इथं मी कच्चे पनीरचे चार क्यूब्स घेतलेत, जे मी तळायच्या अगोदर काढून ठेवले होते आणि त्याच्यामध्येच इथं मी अर्धा तास पाच ते सात काजू भिजत ठेवले होते, याची पेस्ट तयार करून घ्यायची. याच्यामुळे भाजीला खूप छान असा रिच फ्लेवर येतो. आता त्याच भांड्यामध्ये दोन मीडियम आकाराचे टोमॅटोची पण पेस्ट तयार करून घ्यायची. इथं गॅसवरती एक मोठी कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये जे पनीर तळलेलं तेच तेल इथं वापरलं आहे आणि तेलामध्ये दोन तमालपत्र आणि थोडंसं जिरं टाकून जिरं तडतडलं की ते एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि त्याला छान असा गोल्डन रंग येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. इथं कांदा तुम्ही खिसून पण वापरू शकता, पण पेस्ट करून नाही वापरायचा आहे. त्याच्यामुळे भाजीला जर पेस्ट करून वापरला तर भाजीला रवाळ असा स्ट्रेक्चर येत नाही.
त्याच्यामुळे कांदा शक्यतो बारीक चिरून किंवा खिसून वापरायचा आहे. ह्याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण भाजून तेलामध्ये छान असा परतून घेणार आहोत. कांदा पण छान असा भाजला आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक दीड चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकणार आहोत आणि त्याला एक ते दोन मिनटं मध्यम आचेवरती आल्याचा आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असं परतून घेणार आहोत. आल्या लसणाची पेस्ट छान अशी भाजून घेतली. आता त्याच्यामध्ये टोमॅटोची जी आपण टोमॅटोची पेस्ट केली होती ती टाकून त्याला दोन मिनटं तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. साधारणतः एक ते दीड मिनटं मी त्याला छान असं तेलामध्ये परतून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता त्याला बाजूनं तेल सुटलं आहे, म्हणजे ते व्यवस्थित शिजलं गेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हे मसाले टाकून घेऊ. तर याच्यामध्ये आपण हे घरगुतीच मसाले वापरलेत. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर आणि दीड चमचा इथं तांबडं तिखट वापरलं आहे. इथं मी घरचं तांबडं तिखट वापरलं आहे. अर्धा किलोच्या प्रमाणानुसार हे तिखट पुरेसं होतं. तुम्हाला जर याच्यापेक्षा जास्त थोडीशी तिखट भाजी आवडत असेल तर थोडंसं तिखट तुम्ही वापरू शकता. आता जी काजू आणि पनीरची जी पेस्ट केली होती ती पण आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पनीर बारीक करून त्याची पेस्ट टाकल्यामुळे भाजीला क्रीमची अजिबात गरज लागत नाही आणि एकदम रिच फ्लेवरवाली, क्रीमी स्ट्रेक्चरवाली एकदम भारी अशी मटार पनीर बनवून तयार होते. आता याला आपण मसाल्यांमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत आणि एक दोन मिनटं त्याला आपण परतून छान असं शिजवून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता भाजीला तेल सुटायला लागले, म्हणजे आपले मसाले छान असे परतून झालेत. आता त्याच्यामध्ये जे पाण्यामध्ये मटार ठेवले होते ते मटार पण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचेत आणि त्याला एक दोन मिनटं आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मटार भाजीमध्ये छान असे मिक्स झाले की आता चवीपुरतं चवीनुसार मीठ त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्याला परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. दोन मिनटं सगळे मसाले छान असे परतून घेतलेत आपण. आता त्याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. इथं गरम पाणीच वापरायचं आहे. गव गरम पाण्यामुळं भाजीला छान चव येते आणि त्याचा स्ट्रेक्चर छान असा रवाळ बनून तयार होतो. आता त्याला एक उकळी आणून आपण त्याच्यावर पाच मिनटासाठी मध्यम आचेवरती झाकून ठेवून मटारला छान असं शिजून द्यायचं आहे. पाच मिनटं झालेत, आपण झाकण काढून घेऊयात. आता तुम्ही बघू शकता भाजीला किती छान कलर आलाय आणि त्याचा स्ट्रेक्चरही खूप छान झालाय.
आता त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि जे आपण पनीर तळून घेतलं होतं ते त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये अजून गरम पाणी ॲड करू शकता. जसे तुम्हाला भाजी हवी आहे तशा प्रकारे तुम्ही त्याच्यामध्ये पाण्याचा वापर करू शकता.
आता एकदम शेवटची स्टेप. आता त्याच्यामध्ये इथं साधारणतः एक चमचाभर मी किचन किंग मसाला वापरला आहे. किचन किंग मसाल्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. तुमच्याकडे इथे कुठला पनीर मसाला असेल तरीसुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा गरम मसालासुद्धा वापरू शकता. तर इथं मी अर्धा किलोच्या प्रमाणात सहा ते सात लोकांसाठी मटर पनीर कसं बनवायचं त्याचं परफेक्ट प्रमाण सांगितलं आहे. मटर पनीरची भाजी जास्त पण पातळ आणि जास्त पण घट्ट चांगली लागत नाही, त्याच्यासाठी अशी मीडियम कन्सिस्टन्सी ठेवली तर भाजी छान अशी बनवून तयार होते. आता त्याला दोन ते तीन मिनिटासाठी आपण एक वाफ देऊन घेणार आहोत आणि आपली मटर पनीरची भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकता भाजीला किती छान असा कलर आलाय आणि किती छान रिच फ्लेवर आलाय. तर त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर आपण टाकून घेणार आहोत आणि परत एकदा त्याला चमच्याने चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे जर तुम्ही मटर पनीरची भाजी बनवली तर घरगुती साहित्यात एकदम हॉटेलसारखी धाब्यामध्ये भेटते तशी आपली मटर पनीरची भाजी बनवून तयार होते. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. Thank you.